अवधूता हो स्वामी अवधूता, अभंगलीला स्वामी शिक्षका, जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ.
ह्या ज्या पादुका आहेत त्या चिपळूणच्या मठातून आलेल्या 100-125 वर्षापूर्वीच्या पादुका आलेल्या आहेत आमच्या घरी.
त्याच्यामुळे त्या सेवेचं इतकं महत्त्व वाटतं ना, तर म्हणजे तेवढा वेळ द्यावा तेवढा कमीच आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल किंवा नसाल, पण आजचा व्हिडिओ हा आवर्जून बघा, कारण की रुचिराच्या आजोळी म्हणजेच दहिवली सावर्डा येथे श्री स्वामी समर्थांचा एक असा सुंदर मठ आहे. सुंदर या दृष्टीने म्हणतोय कारण की हा मठ हा निसर्गामध्ये आहे आणि तो दाखवायला तुम्हाला आता मी नेतोय. आजच्या भागामध्ये तुम्हाला तो बघायला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओजसुद्धा बघा, तुम्हाला नक्की आवडतील. म्हणजे संध्याकाळची वेळ आहे, मस्त सोनेरी सूर्यकिरणं आपल्याला या हिरव्या निसर्गावरती पडलेली दिसतील आणि अशा या निसर्गातनं चालत चालत आता आपण या मठाशी येऊन पोचलो आहोत. संध्याकाळची आरती सुरू आहे, आपल्याला ती वेळेत आलो नाही आपण, पण हे जे समोर तुम्हाला दिसतंय हा आहे मठ. तर ही मागची बाजू आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. आजूबाजूला असं शेतजमिनी आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये हा सगळा निसर्ग हिरवाईने नटलेला असतो आणि समोर भात शेती लागलेली असते, ते विशेष पाहण्यासारखं असतं. तर हे पहा, अशा प्रकारे हा गेट आपण ओलांडून आत चालतोय. आरती चालू आहे, आपण आधी सरळ दर्शन घेऊया.
अभंगलीला स्वामी जय देव जय देव. रूपी पाय विश्वव्यापक विचरया पुण्य अवघा उरलासी एक. जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगमलीला स्वामी कृपा करता. जय देव जय देव जय देव जय देव दत्ता अवधूता हो स्वामी अवधूता अगमलीला स्वामी कृपा करता. जय देव जय देव. लोटांगण करीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. त्वमेव आनंद भोजन महादेव वाळीन सेना. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुझ स्वामी समर्था काय सांगू आता, माझी सर्व चिंता असू द्यावी. सर्वे जन सुखिन सर्वे सन्तु निरामय.
Shri
Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आता श्री अविनाश अनंत घाग आहेत, दहिवली गावातलेच, आणि ते आपल्याला या मठाची माहिती देणार आहेत.
नमस्ते. ह्या ज्या पादुका आहेत त्या चिपळूणच्या मठातून आलेल्या 100-125 वर्षापूर्वीच्या पादुका आलेल्या आहेत आमच्या घरी आणि इथे त्याची स्थापना झालेली. तर 100-125 वर्षापासून त्याचे ती पूजा अर्चा वगैरे सर्व आमचं घराणं करत होता आणि करतं आहे पण आता. आता त्याच्यानंतर 2003 साली त्याचं म्हणजे नवीन याचं शेडबीड बांधून देवासारखं प्रकट केलेलं आहे. तर तेव्हापासून आता बरोबर 22 वर्ष त्याचं हे चालू आहे परत. आणि आज इकडे भरपूर लोकं येतात. दर प्रत्येक आमच्या इथे स्वामी सेवक आहेत, ते सगळे प्रत्येकाने वार घेऊन आपापले पूजा अर्चा आणि प्रसाद महाप्रसाद करतात. संध्याकाळी आरती असते, 20-25 लोकं असतात. गुरुवारी 50-60 लोकं असतात. वर्षातून 4 स्वामीचे हे असतात उत्सव. त्यात पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी स्वामी जयंती, नंतर पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंती असे 4 प्रोग्राम गावच्यासाठी सर्वांसाठी होतात. नंतर मग श्रावणामध्ये काय छोटे मोठे उत्सव असतील ते आपल्या याला दसऱ्याला वगैरे यज्ञ वगैरे वगैरे असं काहीतरी करतो सारखं. आजूबाजूला सगळे सोय चालू असतात. आणि आता इथल्या प्रकारे आता ह्याचं भरपूरच प्रसिद्धी झालेली आहे. तेव्हा चिपळूणपासून सावर्डा इकडे वाघरच्या रस्त्यातून लोक बोर्ड बघून येतात आतमध्ये आणि आपली सेवा करतात काय काय. तसं इथे कॉलेज आहे, ते कॉलेजचे पण 50-60 मुलं येतात दर गुरुवारी आणि आरती ती करून घेतात सगळे. पूर्वी आम्ही 12 माणसं होतो ती 2003 साली जेवायला आणि काम करायला. आता आमच्या जवळजवळ 500 माणसं तरी असतात प्रत्येक सणाला. तर त्याच्यामुळे आता ते वाढत चालणार आहे आणि ती स्वामींची कृपा आहे आणि ते करून घेत आहेत एवढंच.
खूप छान, खूप छान.
हां, तुम्ही पण त्याचा लाभ घ्या.
हो, तर मंडळी आपल्यासोबत काही स्वामी भक्त आहेत जे रेग्युलरली दररोज जसं जमेल तसं इथे येतात, सेवा करतात. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हां,
प्रत्येकाचे वार असतात.
ज्याने आवडीने प्रत्येकाच्या सवडीप्रमाणे घेतलेले आहेत आणि त्याचा चांगलाच उपयोग होतो. आम्ही म्हणजे सर्व काय त्याची जी सेवा असते तिला आधीपासून पूजेपर्यंत, टिळा लावण्यापर्यंत, आणि जे आम्हाला अनुभव येतात ते अनुभव इतके अवर्णनीय असतात तर शब्दच नाही आहेत त्याला बोलायला. त्याच्यामुळे त्या सेवेचं इतकं महत्त्व वाटतं ना, तर म्हणजे तेवढा वेळ द्यावा तेवढा कमीच आहे. आणि आश्चर्याचं गोष्ट म्हणजे जिथे तिथे तेच सांभाळतात असं वाटतं किंवा आपल्या पाठोपाठ आहेत असं वाटतं. आणि आमचे जे सहकारी आहेत सर्व पूर्ण आमची हे ग्रुप, तो आम्ही एवढंच चमत्कार म्हणजे भावंड म्हणण्यापेक्षा काय स्वामींनीच आम्हाला एकत्र आणलंय, नात्याने रक्ताने, काही कळतच नाहीये काय चमत्कार आहे. म्हणजे आमचा तो ग्रुप एवढा मस्त आहे, एकीमेकींसाठी सगळे शब्दच नाहीत ह्याच्यात, मी अजून काय बोलू शकत नाहीये. धन्यवाद.
सकाळपासून कशी पूजा होते इथे मठामध्ये त्याबद्दल संक्षिप्त रूपात सांगाल तर सगळ्यांना ऐकायला आवडेल.
आम्ही प्रत्येकीने वार वाटून घेतलेले आहेत. प्रत्येकजण येऊन, आमचा वार शनिवार आहे, ते शनिवारी आम्ही येऊन सकाळी लादी पुसणं, भांडी घासणी, देवाची केर वगैरे काढणं, देवाची पूजा करणं हे आम्ही करतो. आणि मग प्रत्येकजणीने प्रत्येकजण करतो.
तुमच्यापैकी रोज कोण कोण असू शकतं इथे? म्हणजे असतंच असा?
सगळे म्हणजे काय प्रॉब्लेम असेल, कोण कुठे जाणार वगैरे असेल तर
हां हां हां,
हा मेंबर गीताताई
जास्त मेन म्हणजे आमच्या ह्या आहेत.
बरोबर,
<laughs> हां,
हो
ह्या रोज सकाळ संध्याकाळी असतात रोज.
येतात हो, न चुकता पारायण वगैरे
बरोबर,
त्यांनी सुरुवात करून दिलेली आहे.
करतो.
चांगली गोष्ट आहे. धन्यवाद सर्वांचे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता या मठाच्या समोरच मी उभा आहे आणि काय सुंदर सूर्यास्त इथे होतोय. कॅमेऱ्यात दिसतोय त्याहीपेक्षा सुंदर सूर्यास्त ॲक्च्युली मला डोळ्याने दिसतोय. तर अशा या सुंदर ठिकाणी स्वामींचा मठ आहे. इथे येतानाच मन शांत होऊन जातं आणि अगदी तुम्हाला स्वर्गानुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी मगाशीच म्हटलं की जेव्हा पावसाळ्यामध्ये हा सौंदर्याने, निसर्ग सौंदर्याने हा परिसर नटलेला असतो. ही समोर तुम्हाला जी भातशेती दिसते, इथे मस्त भातशेती असते. तो जो अनुभव आहे ना तो पाहण्यासारखा आहे. आपण प्रयत्न करू पुढच्या वेळेला जेव्हा आपण पावसाळ्यात इथे येऊ तेव्हा सुद्धा पुन्हा तुम्हाला इथल्या व्हिडिओ बनवून दाखवेन मी. तर तुर्तास मी इथेच थांबतो. तर मंडळी, या भागापुरता इतकंच. कसा वाटला तुम्हाला हा या सुंदर मठाचा व्लॉग? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट करायला विसरू नका. आणि जर तुम्ही स्वामी भक्त असतील तर आठवणीने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मंडळी, आपण इथून आता रजा घेतोय, पण दहिवली गावातील या सुंदर मठामध्ये तुम्ही नक्की या आणि इथला अनुभव स्वतः घ्या. तर भेटूया पुढच्या भागात. जर तुम्ही नवीन असाल, आमच्या चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही पाहत असाल तर आम्ही कोकणात फिरतो, इतरही ठिकाणी फिरतो आणि भरपूर ठिकाणचे व्हिडिओज आपण पब्लिश केलेले आहेत आपल्या चॅनलवरती. तर कृपया ते एक्सप्लोअर करा, जाऊन पहा, तुम्हाला नक्की आवडतील आणि आवडले तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर म्हणजे भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.